मी गणपतीचे गाणे सादर करीत आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पहिले नमन गणपतीला, नवी गणेश्वर म्हणती तुला, विघ्नेश्वर म्हणती तुला, प्रसन्न व्हावे या बाळाला नमन माझे, प्रसन्न व्हावे या बाळाला नमन माझे. दुसरे नमन सरस्वतीला, न येऊनी बसावे कंठाला, येऊनी बसावे कंठाला, तुझ विन कोण तारील मला नमन माझे, तुझ विन कोण तारील मला नमन माझे. तिसरे नमन त्रिशूळाला, न त्रिशूळ शोभे शंकराला, त्रिशूळ शोभे शंकराला, देवहाराये कैलासाला नमन माझे, देवहाराये कैलासाला नमन माझे. चौथे नमन चार वेदाला, न श्यामवेद रंग भरण्याला, श्यामवेद रंग भरण्याला, येथुनी चौसष्ट कला बोला नमन माझे. पाचवे नमन पाची पांडवाला आणि पांडवांच्या द्रौपदीला, पांडवांच्या द्रौपदीला, छळ कौरवाने केला नमन माझे. सातवे नमन सात्य सरांना, सात्य सरांच्या मसोबाला, सात्य सरांच्या मसोबाला, राहतो बहिणींच्या संगतीला नमन माझे. आठवे नमन जेजुरीला आणि नऊ लाख पायरी शोभे गडाला, नऊ लाख पायरी शोभे गडाला, देव हा मल्हारी खंडेराय बोला नमन माझे. नवे नमन नऊ खंडाला आणि दहावा खंड काशी बोला, दहावा खंड काशी बोला, दुनिया चालली तीर्थाला नमन माझे, दुनिया चालली तीर्थाला नमन माझे. दहावे नमन दारुद्राला निरुद्र म्हणती मारोतीला, रुद्र म्हणती मारोतीला. जन्म अंजनीने दिला नमन माझे, जन्म अंजनीने दिला नमन माझे. अकरावे नमन अक्रलिंगाला आणि अर्धा लिंग गुप्त झाला, अर्धा लिंग गुप्त झाला. प्रसार बाराच्या जगाला नमन माझे, प्रसार बाराच्या जगाला नमन माझे. बारावे नमन आई बापाला न जन्म देऊन उपकार केला, जन्म देऊन उपकार केला. मार्ग जगाचा दावला नमन माझे, मार्ग जगाचा दावला नमन माझे. तेरावे नमन कनबाईला न कनबाईच्या कन्नेराला, कनबाईच्या कन्नेराला. माता बुद्धी दे आम्हाला नमन माझे, माता बुद्धी दे आम्हाला नमन माझे. चौदावे नमन सद्गुरुला न शिक्षण देऊन प्रवीण केला, शिक्षण देऊन प्रवीण केला. चेला सभेत सोडला नमन माझे, चेला सभेत सोडला नमन माझे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया, मंगलमूर्ती मोरया.